Hello, good morning to everyone and welcome to new vlogs. डोळ्यावर चमकतंय खूप. ॲक्च्युली मी आलेलो आहे रानामध्ये आणि मला घेऊन जायचं हे गवत घरी गुरां गुरांसाठी. सो सकाळचे आत्ता साडेआठ वाजलेले आहेत. This is the my god, this is the कोयता. या कोयत्याने मला गवत तोडायचंय. कोयता पण ठीक नाहीये, ते तुटलेलं आहे हे खूप. Oh my God. Shri Krishna Govind O M G, finally माझं गवत तोडून झालेलं आहे. घाम निघालाय खूप. ॲक्च्युली गरमी आहे खूप, गरम पण होतोय, पाऊस येण्याची शक्यता आहे. सो आणि आता हे मी माझं गवत पूर्णपणे तोडून झालेलं आहे. आता मला या तडपामध्ये ते बांधून घेऊन जायचंय, बट एका ट्रिपमध्ये मला ते जाणार नाहीये. सो मला दोन चक्कर मारावे लागतील, because ते दिसताना गवत दिसतंय एवढं एवढंसं दिसत आहे, परंतु त्याला वजन आहे खूप, ते वजनदार आहे. सो मला दोन ट्रिप मारावे लागतील. So let's go. तो या गवताची मला आता घरी जाऊन कुट्टी बनवायची आहे, म्हणजे कुट्टी मशीनमध्ये त्याला छोट्या छोट्या पीसेसमध्ये कन्व्हर्ट करायचं आहे. ॲक्च्युली हे जे गवत आहे ना, असंच दुसरं पण गवत असतं, बट त्याला खूप लस असते. सो माझी तर डेअरिंग नव्हती होत त्या गवताला टच करण्याची. तो ते याच्यापूर्वी होतं आमच्याकडे, बट आम्ही आता ते लसचं गवत बंद केलेलं आहे आणि हे दुसरी व्हरायटी लावलेली आहे. सो याला अजिबात लस नाहीये. चल उतर आमच्या ट्रॅक्टरमधून, चल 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 उतर खाली, उतर लवकर उतर. <laughs> कोण आहे? कोण दिसतंय तुला?
फारच पागल झालं.
टाटा कर, बाय.
काहीच करून टाकलं. मग पहिले लय तिकडं खेळायचं, नादावायचं, आता नादायचं नाही, काय नाही, फार येडं झालंय.
टाटा कर, टाटा कर, बाय बाय. तर ते पाणी बंद करावे लागेल, जास्त पण पाणी देऊन चालत नाहीये. सो जर जास्त पाणी झालं त्याला तर मुळे जे आहेत ते कुजू शकतात. सो फर्स्टली let me मला कॉक बंद करू द्यात, then परत गवत पुन्हा घेऊन जायचं आहे राहिलेलं आपलं. Okay, so let's go. Close, done. So आपला बोर चालू केलेला आहे. टाकीमध्ये वर जी टाकी दिसते त्यामध्ये पाणी भरण्यासाठी. ही ही टाकी तर भरलेली आहे. ओ my God, टाकी भरलेली आहे. बोर बंद करावं लागेल.
तुमची भरली काय?
हो भरली. हा टिपड पण भरले. झालं बंद. ही आपल्याला कुट्टी चालू करायची आहे. ॲक्च्युली कुट्टीचं आणि बोरचं कनेक्शन एकाच एकाच पेटीमधून आहे. सो आधी पाणी भरून घेतलं. हे आपण आधी कापड आथरून घेऊ, म्हणजे यावरती कुट्टी आपली सांडेल. ओके, चला कुट्टी चालू करूयात आपण. What is happening? उलटी फिरतीये कुट्टी, उलटी. डन, झालेली आहे चालू.
So आताच फ्रेश होऊन आलोय. ॲक्च्युली व्हिडिओ बनवता बनवताच ॲक्च्युली माझा जो स्पेस आहे स्टोरेज, सो तो फुल झाला आणि सो त्यामुळे मी पुढचा जो व्लॉग आहे, व्हिडिओ आहे, तो बनवू शकलो नाही. सो आजच्यासाठी इतकंच पुरेसं. So thank you so much, have a nice day. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक अँड सबस्क्राईब. नाही आवडलं तरी like and subscribe please. And thank you so much, take care, bye bye, have a nice day, see you again in the next video.